नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज चिवडा करायचा चाललेला आहे भाजक्या पोह्यांचा. त्यासाठी बघू शकता मी शेंगदाणे आणि डाळ छान तळून घेतले आणि याच्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे जे तेल आहे ना ते लागून राहतं आणि गरमपणा येतो म्हणजे त्याच्यामुळं तळायला ह्याच्यामुळे. आणि आता टाकणार आहे मस्तपैकी लसूण, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, इकडे ठेवला आहे कढीपत्ता. जर टाकू वाटलं तर लाल तिखट टाकणार आहे आपले चिली पावडर. इकडं फरसाण आहे आणि इथं आहे चिवडा मसाला. आता आपण फोडणी देऊया. हे तळून झालेलं आहे सगळं. आता लसूण घेऊया तळून आणि हे तळलेलं तेल आहे सगळं बघू शकता. छान घ्यायचं तळून. कच्चापणा राहिला नको, नाही तर काय होतं, चिवडा मग मऊ पडतो. कुरकुरीत तळायचा चांगला. वा, अर्धा किलो घेतलेले आहेत भाजके पोहे. चला म्हटलं कापण्या शंकरपाळ्या झाल्याच आहेत, म्हटलं चिवडा पण करूया आणि करू वाटलं तर करंजी पण करणार आहे. बघू शकताय मस्त झालेला आहे कुरकुरीत. काढूया आपण. हा, हा, छान स्वाद येतो म्हणून टाकायचं. आता हेच टाकूया आपण कढीपत्ता. मी आता हे सगळं तेल वापरणार आहे.
हे पण चांगला कुरकुरीत होऊ द्यायचं. मस्त टेस्टी करायचं. कसा आवाज येतोय म्हणजे छान झाला. टाकून घेऊया आपण हे पण. थोडासा द्या असं असं त्याच्यात कुरकुरीत झाला पाहिजे, असं फुटला पाहिजे. चला झालेला आहे, पण टाकतोय ह्याच्यामध्ये काढूया. आता हिरवी मिरची टाकते थोडीशी. आणि तेलातच मसाला टाकू. चला मसाला पण टाकून घेऊया. निम्मा टाकला, ठेवला जरा थोडीशी चिली पावडर, कारण का थोडी हिरवी मिरची पण टाकलेली आहे. हलवून घेऊया, करपाय नको. आणि हे मी सगळं टाकणार आहे. थोडंसं तेल टाकते.
थोडी हळद टाकते. आणि मीठ. चला आता ह्याच्यामध्ये टाकायचं मस्तपैकी, कच्चं राहायला नको काय. तर आपण सगळे पदार्थ तळून घेतलेले आहेत, शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता हे टाकूया ह्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करूया. आहा. चला आता अशा पद्धतीने केलेला आहे चिवडा. आता मला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि त्यासाठी खाली एखादा पेपर पण हातरावा लागेल. खाली घेणार आहे आणि आता हे सगळं मिक्स करणार आहे. अशा पद्धतीने केलेला आहे अर्धा किलोचा चिवडा. मिक्स झाला का चिवडा तयार. आणि हे पण टाकणार आहे थोडंसं. चलो या सगळे खायला मस्त चिवडा.